चे गुरु मंद महाराज यांची पालखी निघणार आहे आणि गुरु काष्टक झाल्याच्या नंतर पालखी निघल. पालखी निघाल्याच्या नंतर महाप्रसाद होईल. इथं सर्व भक्तांना मी एक विनंती करतो की आप आपल्या गुरुचं ध्यान करा. आज जो गुरुला नमन करेल त्याला परमेश्वराची आशीर्वादाची प्राप्ती मिळेल. म्हणून सगळ्यांनी गुरु गुरु काष्टकला नमन करा. ज्या संगतीने विराग्य झाला, मंदोदरीचा जडभास गेला, साक्षात परात्मा मजला भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. संगोद पंते घरी आणिले, आंगेचे माते परब्रह्म केले, प्रचंड तो बुदरवी उद्धारिले, विसरू कसा मी गुरुपादुकाला. कोणी जागा सोडू नका, पालखी निघणारे, पालखी निघणारे, कोणी जागा सोडू नका. विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो सर्वदा गुप्त जाणता, वागे प्रसन्न भक्त निज बोधे, सांगे सिद्धी भाव करता भुकेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. चराचरी व्यापकता जयाची अखंडी भेटी मजला, तयाची परमपदी संगम पूर्ण झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. आता कसा हा उपकार फेडू, हा देह ओवाळून दूर सांडू, म्या एक प्रणिपात केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. काही मला सेवनाचे झाले, तथापि त्याने मज उद्धारिले, आता तरी अर्पिन प्राण त्याला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो जीव साधूचा अंकित झाला, त्याचे ऐसे भार निरंजनाला, नारायण ब्रह्म दूर झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन जय जय करुणा योगिले, जेथुनी जोका वारा उसळे, त्याच्या निवाते विघ्न पळे, विघ्न अंतक म्हणती तुझला. हाती शंख चक्र गदा पद्म असते, जटाधारी भस्म अंकित, पायी खडावा वाजती, चारी दिशांच्या चौघडा गर्जती, पिशाभूते भयभीत पळती. ओम नमो अत्रि नंदनाय नमः, अमरच्या संगमाय नमः, संगमेश्वराय नमः, श्रीपाद वल्लभ गुरुवर नरसिंह सरस्वते नमः, श्री गुरुदेव दत्तात्रय नमः. सगळ्यांनी हात जोडा. माहूरगडाला इथून हात जोडले पाहिजे. आपले माहूरगडाचं महाराजांचं दर्शन आहे. सर, मला ज्यावेळेस पाच वर्षाचा होतो त्यावेळेस माहूरगडला एक ब्रह्मपेटी आहे आणि त्या ब्रह्मपेटीमध्ये आपोआप पत्र येतं. ज्याला अनुग्रह द्यायचा आहे त्या पत्राचं नाव येतं, नाव सह ज्या गावात जी व्यक्ती जन्माला आलेली आहे त्या व्यक्तीला माझ्याकडे घेऊन या, त्याला अनुग्रहाचं पत्र आलेलं आहे परमेश्वराचं. आणि त्या पत्र मी शिर्डीला होतो, आमचा जन्म शिर्डीला झाला. आई वडील माझे काबड कष्ट करून पोट भरायत होते आणि माझा जन्म झाला महाशिवरात्रीच्या दिवशी आणि ब्रह्मपत्र माहूरगडला पडलं. आणि माहूरगडला पडल्यावर म्हणतं महाराजांनी मला घरी माणसं नेले. पाच वर्षाचा असताना मी दहा वर्ष त्यांच्या आई त्यांच्या आईजवळ राहिलो आणि माझ्या गुरुने मला अनुग्रह दिला. एक एक षष्ट अनुष्ठान करायला मला दिलं. गुरुची आज्ञा पाळणं म्हणजे सगळ्या सगळ्या विद्याची सगळ्या शक्तीची प्राप्ती करून घेण्याची एक ताकद निर्माण होते माणसात आणि ही ताकद कोणाला कोणीच हरू शकत नाही. म्हणून या ठिकाणी अस्वल आंब्यात मंदिर ज्यावेळेस झालं त्यावेळेस मला संकट आलं होतं आणि हे संकट किरकोळ दोन अडीच लाखाचं संकट होतं. तर मी गुरुकडे गेलो, मंदिराचं काही कर्ज राहिलेलं आहे माझ्या, ते फिटलं पाहिजे, मला ताकद द्या. गुरु मला म्हणे तुम्ही काळजी करू नका, तू ज्या रस्त्याने जाशील जी व्यक्ती तुला पहिली दिसल ती व्यक्ती तुझ्या मंदिराचं कर्ज देईल आणि ती व्यक्ती माझी सर येत समोर.
अडीच लाख रुपये कर्ज फेडलं, कोणाचं देणं नाही. सराची माझी ओळख नव्हती, मी नवीन होतो सर, नवीन होतो. म्हणजे माझ्या गुरुची ताकद ज्याच्याकडून सत्कर्म करून घ्यायचं तिथं मला पाठवते. आजपर्यंत माझ्या मंदिराला महाप्रसाद होत असेल तर माझ्या सरांचा होतो दत्त जयंतीला. आणि मोठ्या उत्साहाने मला सर काय म्हणतात, तुला काही अडचण आहे का? ही ताकद माझ्या गुरुची आहे. आणि माझ्या गुरुनी त्यांना आज्ञा दिली आणि ते माझं संरक्षण करतात. त्याच्या पलीकडे जाऊन जर मी सांगायचं जर ठरलं तर अस्वल आंबा ह्या गावातलं माझी मायभूमी, माझी कर्मभूमी, आणि ह्या कर्मभूमीने मला एवढं प्रेम दिलं की मी आज पहाटे पहाटे तीन वाजता फुल टाकलं दत्त झोळीत की माझ्या अस्वल आंब्याचं सोनं व्हावा. आणि या ठिकाणी कृष्ण भगवंताच्या नावाने एक व्यक्ती शक्तिशाली अशी प्रगट झाली की ह्या गावाचा आदर्श एका व्यक्तीने न पद असताना सुद्धा करून दाखवलं. हा चमत्कार नाही का? हा चमत्कार नाही का? आज कुठलाही पद नाही सर त्या माणसाला, कुठलाही पद नाही. हा सभा मंडप अर्पण केला. जो गावाचा आदर्श घडवतो त्या व्यक्तीला माझ्या दत्तकृपेतून शंभर वर्ष नाही हजारो वर्ष मिळावं आणि असंच कार्य घडावं आणि तुमची माझी अशीच भेट द्यावा. संत संग देई देवा मला लही नाही लही नाही मागणे. म्हणून आता मी फक्त एकच दत्तवाणी म्हणणार, नंतर आदर ज्या सन्मान प्रसाद मिळणार आहे श्रीफळ माहूरगडचं ते हे करते. आता सगळ्यांनी हात जोडायचे हृदयाजवळ, आपल्या गुरुला आठवण करायची. दत्तात्रय तव शरणमय, दत्तनाथ तव शरणमय, त्रिगुणात्मक त्रिगुणांत त्रिभुवन पालक तव शरणमय, शाश्वत मूर्ती तव शरणमय, श्याम सुंदरा तव शरणमय, शेषभूषणा शेषशाही शेषवर्णा तव शरणमय, षड्भुजा तिरावरी तव शरणमय, दंडक मंडलो गदा पद्मकर शंख चक्रधर तव शरणमय, करुणानिधी तव शरणमय, करुणा सागर तव शरणमय, कृपा स्मृती तव शरणमय, कृपा कटाक्षा कृपा लोकना कृपा निधी प्रभू तव शरणमय, कलांतिक तव शरणमय, कलनाशना तव शरणमय, पूर्णनंदा पूर्ण पुरुषा पूर्ण पुरुषा तव शरणमय, जगदीशा तव शरणमय, जगत पालक तव शरणमय, ऐश्वर्यंतारा तव शरणमय, ऐश्वर्य ऐश्वर्य तव शरणमय, भक्त प्रिय भक्त वज्रम पजरा प्रसन्न वक्रंता तव शरणमय, दिगंबरा तव शरणमय, दीन दया घन तव शरणमय, दीनानाथ दीन दयाळे दिने द्वारे तव शरणमय, तपस मूर्ती तव शरणमय, तेजो राशी तव शरणमय, प्राणवातीत प्रेम वर्धना प्रकाश मूर्ती तव शरणमय, भक्त अनुग्रह भक्त प्रिय पतित द्वारे तव शरणमय. ओम नरसिंहा सरस्वती तव शरणमय. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा.